नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज mahashivratri निमित्त मी थाळी बनवली आहे. तर mahashivratri च्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. थाळीमध्ये शेंगदाण्याची आमटी बनवली आहे, रताळ्याचा शिरा बनवलेला आहे, थोडंसं दही घेतलेलं आहे, आंबट गोड तिखट चटपटीत एक नंबर अशी ही कवठाची चटणी बनवलेली आहे आणि इथे मी थालीपीठ बनवलेलं आहे. चला तर पाहूया ही थाळी कशी बनवली आहे. सगळ्यात सुरुवातीला आपण कवठाची चटणी बनवणार आहोत. आमच्याकडे mahashivratri ला कवठाची चटणी आवर्जून खातात. तर पाहूया हे कवठ कसं निवडायचं. इथे जो देठाचा भाग आहे त्याला छान असा कवठाचा सुगंध यायला हवा, म्हणजे समजायचं कवठ ते चांगलं आहे, पिकलेलं आहे. त्यानंतर असं ते हाताला जड लागायला हवं. त्यानंतर ते हलवल्यानंतर थोडंसं असं गदगद हलतं, म्हणजे ते छान पिकलेलं आहे. तर असंच कवठ निवडून घ्यायचं आहे. हे भरपूर मोठं असं कवठ मला मिळालेलं आहे, त्याला आता फोडून घेतलेलं आहे मी. चला पाहूया. हे बघा, हे कवठ किती छान निघालेलं आहे. अगदी मस्त चॉकलेटी कलरचं हे कवठ निघालेलं आहे. फार पिकलेलं नाही आहे किंवा कच्चं देखील नाही आहे. बऱ्याचदा कवठ आतून पांढरट निघतं, म्हणजे ते कच्चं असतं. तर हे पिकलेलं छान असं कवठ मिळालं आहे. त्याची चटणी आहे ती खूप स्वादिष्ट अशी बनणार आहे. तर त्यातला सगळा गर मी काढून घेतलेला आहे. भरपूर असा गर निघालेला आहे, भरपूर मोठं होतं हे कवठ. आता यामध्ये असे तंतू असतात, तर हे तंतू काढून घेतलेले आहेत. जे जाड जाड तंतू होते तेच मी काढून घेतलेले आहेत. जे बारीक बारीक तंतू आहेत ते तसेच ठेवलेले आहेत, ते मिक्सरमधून बारीक होणार आहेत, म्हणून जाड जाड तंतू असतील तेच काढा. शिवाय बियासुद्धा मी त्यात तशाच राहू दिलेल्या आहेत. दाताखाली आल्या म्हणजे त्या खूप छान लागतात आणि त्या पौष्टिकसुद्धा असतात. तर आता थोडं थोडा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. जितका आपण गर घेतलेला आहे तितकाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ असा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यात घालून घेऊया. खूप चटपटीत अशी चटणी तयार होते आहे. त्यात अर्धा चमचा लाल तिखट घालते आहे. हे तिखट खूप तिखट आहे म्हणून फक्त अर्धा चमचाच मी यूज करते आहे. आता यामध्ये चवीपुरतं थोडंसं पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि याला आता मिक्सरमधून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा किती छान बारीक अशी चटणी तयार झालेली आहे. हिला आता आपण काढून घेऊया आणि असंच सगळी चटणी मी बनवून घेते आहे. ही चटणी जर तुम्हाला जास्त दिवस टिकवून खायची असेल तर याच्यासाठी आपल्याला हिला गरम करावं लागणार आहे, नाहीतर ही चटणी तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकता. खूप चटपटीत, आंबट, गोड, तिखट चवीची अशी ही चटणी तयार होते. तर गॅसवरती मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आता ही चटणी घालून घेऊया.
या चटणीला आठ ते दहा मिनटं अगदी मंद गॅसवरती आपल्याला असंच गरम करून घ्यायचं आहे. यातलं सगळं बाष्प निघून जायला हवं, म्हणजे ही जास्त दिवस टिकते. ब्रेडवर आपण जसं जॅम लावून खातो त्याप्रमाणे ब्रेडवरती ही चटणी लावून खाल्ली तरी खूप छान लागते. मला तर नुसती तशीच खायला आवडते, इतकी छान आहे ही चटणी. तर तुम्ही नक्की करून पहा. हे बघा, जेलीसारखी दिसायला लागली, त्या त्यावरती एक तकाकी यायला लागली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि मस्त अशी ही चटणी आता आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आणि ही चटणी ताटामध्ये काढल्यानंतर हिला छान असं थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यावरती एका कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे, एका ग्लास जारमध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता इकडे आपण तयारी करतो आहोत रताळ्याच्या शिऱ्याची. तर इथे मी ड्रायफ्रूट्स छान असे तुपावरती परतून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता उकडलेला रताळा घालते आहे, त्याला मॅश करून घेतलेला आहे. रताळे आणि बटाटे दोन्ही एकत्रच मी उकडून घेतले होते. बटाटे आपल्याला थालीपीठासाठी लागणार आहेत आणि रताळे आता रताळ्याचा आपण शिरा बनवत आहोत. खूप छान लागतो हा शिरासुद्धा. तुम्हाला हवं तर तुम्ही यात गूळ घालू शकता, पण मी इथे साखर घातलेली आहे. यामध्ये मी आता साय घालते आहे आणि थोडंसं तीन चार चमचे दूध घातलेलं आहे आणि याला छान आता असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. याला फार जास्त शिजवायची गरज नाही आहे, लगेचच होतं हे. यामध्ये आता मी पाच चमचे साखर घातलेली आहे आणि वेलचीची पूडसुद्धा घालून घेतलेली आहे. मस्त याला आता गरम करून घेणार आहोत आपण. खूप छान चव लागते या शिऱ्याची, तर नक्की तुम्ही असा शिरा बनवा. आता इकडे मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. चला तर इकडे आमटीची तयारी करूया. इकडे भरपूर असं तूप घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. भरपूर तूप घातलं की आमटी खूप अशी छान लागते. त्यामध्ये मिरचीची पेस्ट घालून घेऊया आणि हिला छान असं तळून घ्यायचं आहे. यातला कच्चेपणा सगळा गेला पाहिजे. या हिरव्या मिरचीने खूप छान रंग आणि चव येते आमटीला, त्यामुळे तिखट घालण्यापेक्षा अशी ही हिरवी मिरची तुम्ही घाला आणि हिला छान असं तळून घ्या. आता इकडे वाटीमध्ये मी अर्ध अर्धी वाटी शेंगदाणे पाण्यात भिजवून ठेवले होते. भाजलेले शेंगदाण्याचा कूट पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला होता. असा कूट भिजवून नंतर आमटीसाठी वापरला की आमटी एकदम चवदार होते. यात आता आपण पाणी घालून घेऊया.
अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट होता तो. आणि त्यामध्ये आता पाणी घातल्यानंतर आपण मीठ घालतो आहोत. चवीनुसार मी मीठ ॲड ॲड केलेलं आहे. मस्त अशी ही आमटी तयार होते आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता ह्या आमटीला हळूहळू उकळी यायला लागली आहे. हे बघा किती छान उकळली आहे. आणि आता ही जशी जशी थंड होईल तशी तशी घट्ट होत जाते, त्यामुळे पाणी तुम्ही ॲडजस्ट करा. आता इकडे आपण मिरच्या परत बारीक करून घेणार आहोत. आता ही आपली थालीपीठाची तयारी होते आहे. इकडे बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते सोलून घेऊया. या वाटीच्या मापाने दीड वाटी साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवलेला होता, तो घालून घेऊया. दीड वाटी साबुदाण्यामध्ये तीन मोठी मोठी थालीपीठं तयार होतात. मोठी मोठी गुबगुबीत लुसलुशीत अशी थालीपीठं तयार होतात दीड वाटीच्या मापाने. आता यामध्ये अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ आहे. राजगिऱ्याचं पीठ तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर कूट थोडा जास्त घाला आणि बटाटेसुद्धा थोडेसे जास्त घाला, म्हणजे ते चिकटपणा येईल आपल्या थालीपीठांना. आता इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेते आहे. शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला तिखटपणा यावा म्हणून मिरचीची पेस्ट घालायची आहे. हिरवी मिरचीच घाला शक्यतो, त्याने खूप छान टेस्ट येते. त्यानंतर मीठ घालायचे चवीनुसार. ही थालीपीठं खूप टेस्टी लागतात, नक्की एकदा अशी करून पहा. आता हे सगळं मिक्स करून ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, असा गोळा मळून तयार झालेला आहे. याला पाच मिनटं असंच ठेवायचं आहे. त्यानंतर इकडे एक प्लास्टिक पेपर घेतलेला आहे, त्यावरती आता हे थालीपीठ आपण थापून घेणार आहोत. अशी प्लास्टिक शीटवर थालीपीठं थापली म्हणजे ती खाली चिकटत नाहीत. तुपाचा हात लावून घ्यायचा प्लास्टिक शीटला आणि थालीपीठ असं थापून घ्यायचं. मध्ये एक असं होल करून घ्यायचं आहे तूप सोडण्यासाठी. आणि हे बघा, आता हातावरती आहे थालीपीठ अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे.
आणि तव्याला तूप लावून घेतलेलं आहे. त्यावरती हे थालीपीठ घालून घ्यायचं आहे. मस्त एकदम छान आणि मस्त याला एक तीन ते चार मिनिटं मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा चार मिनिटं झालेली आहेत आणि अर्धा मिनिट असंच ठेवायचं आहे, नंतर याला उलटवायचं आहे. हे बघा किती छान खमंग असं हे थालीपीठ भाजल्या गेलेलं आहे. आता अर्धा मिनिट असंच ठेवायचं आहे. वरतून थोडंसं तूप लावायचं आहे. नाही लावलं तरी काहीच हरकत नाही आहे, पण तूप लावल्याने खूप टेस्टी लागतात हे थालीपीठं, म्हणून थोडंसं तूप लावा आणि वरतून झाकण ठेवून पुन्हा तीन ते चार मिनिटं छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं गुबगुबीत मऊ लुसलुशीत असं थालीपीठ तयार होतं आहे. तुम्ही पाहू शकता, पहा किती छान कलर आलेला आहे. आता हे थालीपीठ आपण काढून घेऊया. मस्त परफेक्ट. इथे आहे कवठाची चटपटीत अशी चटणी, त्याबरोबर आहे साबुदाण्याची थालीपीठं, शेंगदाण्याची मस्त खमंग आमटी, रताळ्याचा शिरा आणि दही. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.